नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपलं कापूस आहे मित्रांनो. मारण जमीन असल्यामुळे आत्ता पाखरू बसलो होतं झाडावर बघा मित्रांनो. पक्षी बसतात, चिमण्या वगैरे. आपण पक्षी खामे बशीना बशीनच झालं नाही मित्रांनो. उद्या जमलं तर बसूत आपण पक्षी खांब, तर बी आपल्या झाडावर बसतात का बरं की साईडनं असं वातावरण आहे मित्रांनो. बघू शकता डोंगराळ भाग असल्यामुळे जास्त चिमण्या राहतात तिकडं. त्याने बोंडाळीचं पतंग दिसताच नाही हो का मित्रांनो, त्याने लगेच पकडून नेतात. असं मित्रांनो पात्या झाले कुठं कुठं मित्रांनो, जास्त पाऊस झाले.